अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज,
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिकेच्या ग्रीन प्रोजेक्ट असलेल्या कोस्टल रोडचं दुसऱ्या बोगद्याचं उद्घाटन मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी पाहणीला सुरुवात केली आहे. आणि आता बघू शकता की आपण विशेष कारमधून मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे प्रवास करून पाहणी करत आहेत. आणि आपण बघितलं 11 मार्च 2024 मध्ये आपण बघितलं पहिल्या बोगद्याचं उद्घाटन हे झालेलं होतं आणि आता त्याच्या 3 महिन्यानंतर दुसऱ्या बोगद्याचं म्हणजे कोस्टल रोडच्या दुसऱ्या बोगद्याचं उद्घाटन मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पाहणीनंतर पूर्ण होणार आहे. आणि त्यानंतर बोगद्याचं उद्घाटन होणार आहे. आणि त्यानंतर आपण बघितलं सेवा नागरिकांच्या सेवेसाठी खुला करण्यात येणार आहे. आठवड्यातील 5 दिवस म्हणजे सोमवार ते शुक्रवार नागरिकांच्या सेवेसाठी बोगदा सुरू आहे. उर्वरित 2 दिवस म्हणजे या बोगद्याचे झालेले कामाकरिता बंद राहील. आणि आपण जसं सकाळी 7 वाजल्यापासून ते 11 वाजेपर्यंत हा बोगदा नागरिकांच्या सेवेसाठी खुला राहणार आहे. म्हणजे 16 तास हा बोगदा नागरिकांच्या सेवेसाठी खुला राहणार आहे. आपण जसं मरीन ड्राईव्ह पासून उत्तरेला भुलाभाई देसाई मार्ग, बॅरिस्टर रजनी पटेल चौक व वत्सलाबाई देसाई चौक हे 3 मार्गावरती प्रवास करणे नागरिकांना सोपा होणार आहे. तसेच आपण बघितलं तर रस्ता उत्तरेकडे प्रवास करणे अधिक सुलभ व्हावे याकरिता बिंदू माधव ठाकरे चौकापर्यंत टप्पा देखील 10 जुलैपासून सुरुवात होणार आहे. पण आता आपण बघतो Ajit Pawar, मुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पाहणीला सुरुवात केलेली आहे. व्हिंटेज कारमधून ही पाहणी केली जाते आणि संपूर्ण बोगद्याची ही पाहणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडनं ही केली जात आहे. आणि आपण जसं यानंतर हा बोगदा सेवेसाठी खुला होणार आहे. जगदीश,
दरम्यान किती वेळ अजून लागणार आहे या पाहणीसाठी आणि त्यानंतर किती वेळानंतर हा बोगदा सेवेत दाखल होईल?
नक्कीच जगदीश, आता अर्धा आपण बघितलं कोस्टल रोडच्या बोगद्याच्या मध्यभागी आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आता ही पाहणी सुरू आहे. आणि आपण बघितलं तर थोड्या काही वेळामध्ये आता मुख्यमंत्री त्यानंतर आपण हे पाहणी पूर्ण आहे आणि त्यानंतर काही क्षणामध्ये म्हणजे 3 वाजेच्या दरम्यान हा नागरिकांसाठी बोगदा सुरू केला जाईल अशी माहिती मिळत आहे. जगदीश
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.